अखिल कुणबी पाटील समाज बहुउद्देशीय मंडळतर्फे वधूवर पालक परिचय मेळावा संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता धुळे शहरातील सैनिक लॉन्स या ठिकाणी अखिल कुणबी पाटील समाज बहुउद्देशीय मंडळ धुळेच्या वतीने वधूवर पालक परिचय मेळावा घेण्यात आला. या वधूवर पालक परिचय मेळाव्यात 300हून अधिक वधूवरांनी आपली नावे नोंदवली, तर यात 35हून अधिक नववधूंनी आपला परिचय करून दिला. त्याचबरोबर घटस्फोटित महिलांचा देखील या ठिकाणी समावेश होता. तर अखिल कुणबी पाटील समाज बहुउद्देशीय मंडळाच्या वतीने विविध उपक्रम या ठिकाणी राबविण्यात येत असतो. त्यातलाच एक भाग म्हणून आज या वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमाचे आयोजक अखिल कुणबी पाटील समाज वधूवर परिचय मंडळचे अध्यक्ष कमलाकर पाटील, सचिव विलास पाटील, प्रमुख पाहुणे म्हणून गोरक्षेठ पाटील, तानाजी वाघ, मनोहर पाटील, शरद बिरारी बाबा आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. तर यावेळेस मनोहर पाटील वधूवर परिचय मेळाव्याची या ठिकाणी आवश्यकता का आहे या संदर्भात त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर शरद बिरारी बाबा यांनी देखील वधूवर परिचयामध्ये मीडियाची भूमिका व अध्यक्षीय भाषण नानासाहेब कमलाकर पाटील यांनी मेळाव्यास संबोधित केले. तर या कार्यक्रमासाठी अध्यक्ष नानासाहेब कमलाकर पाटील, सचिव विलास पाटील, शरद बिरारी बाबा, सौ विजया पाटील, प्राध्यापक सौ रेखा जाधव, सौ पूजा पाटील, सौ कविता पाटील, सौ देवयानी पाटील आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळेस मोठ्या संख्येने वधूवर यासह पालक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इकडे बघा.
ए भाऊ, बास रे. आवरणा तुम्ही काय टाइमपास करू.
इकडे बघा.
संत श्रेष्ठ संत तुकाराम महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा सर.
आमच्या अखिल कुणबी पाटील बहुउद्देशीय मंडळाच्या माध्यमातून आम्ही हा 2025 वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. यासाठी आमच्या या ट्रस्टचे अध्यक्ष कमलाकर आनंदरावजी पाटील, कार्याध्यक्ष आमचे मनोहर श्रीराम पाटील, मी स्वतः सचिव विलासमती पाटील, आमचे सहसचिव शरद बाबा लक्ष्मण बिरारी, आमचे खजिनदार रमेश पाटील यांच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम या आमच्या समाजाची सेवा म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता आमच्याकडे बायोडाटे म्हणून मुला मुलींचे जवळजवळ 300 बायोडाटे आलेले आहेत. पैकी 35 बायोडाटे हे नववधूंचे आहेत, उर्वरित आम्ही मुलांचे आहेत. परंतु आम्ही या ठिकाणी आमच्या ट्रस्टने असा निर्णय घेतला की नववधूंचा आणि मुलींचा आणि मुलांचाच काय विचार करतात, मग घटस्फोटितांचा कोण विचार करेल? म्हणून आमच्या अध्यक्षांच्या माध्यमातून, सगळ्या मंडळांच्या माध्यमातून आम्ही असा विचार केला की चला आता घटस्फोटींचा सुद्धा विचार केला पाहिजे आणि म्हणून आम्ही हा घटस्फोटितांना सुद्धा या ठिकाणी संधी दिलेली आहे. बंधूंनो, या ठिकाणी मी असं आव्हान करू इच्छितो की ही काळाची गरज आहे, वधूवर परिचय मेळावा घेणं ही काळाची गरज आहे आणि प्रत्येक समाजामध्ये हे देखील परिवर्तन झालं पाहिजे. आता या ठिकाणी मी पालकांना अशी सूचना करू इच्छितो की केवळ हा कार्यक्रम तुमच्या करमणुकीसाठी नाही आहे, तर तुम्ही त्याची इम्प्लिमेंट करायची आहे, तुम्ही त्याची कार्यवाही करायची. या ठिकाणी आमचा शेतकरीचा मुलगा असेल, आमच्या नोकरीवाल्याचा मुलगा असेल, नोकरीवाला मुलगा असेल व शेतकरी असेल, तर त्या ठिकाणी आपण या माहितीचा उपयोग करून त्यांच्या घरी जा, त्या मोबाईल नंबरचा संपर्क करा, त्या मुलांना त्या ठिकाणी तुम्ही त्यांची माहिती काढा. आणि विशेष सूचना अशी आहे की हे मंडळ आम्हाला जे बायोडाटे आलेले आहेत ते बायोडाटे मी जसे ते तसे छापलेले आहेत, परंतु जी माहिती आहे ती आपण खात्री करायची. त्या माहितीसाठी आम्ही जबाबदार नाही, परंतु पालक नात्याने आम्ही देखील पालकच आहोत. आम्ही त्याचे या ठिकाणी त्यांचा परिचय होण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खात्री करणं हे आपलं काम आहे. आम्ही त्या ठिकाणी विशेष सूचना पण दिलेल्या आहेत. यासाठी आम्ही पुस्तक पण या तयार केलं होतं, त्यात बायोडाटे आहेत आणि आम्हाला हा जो काही मेळावा आयोजित करायचा होता याच्यासाठी आमच्या समाजातील जे काही दानशूर आहेत, नामांकित माणसं आहेत आणि सर्वसाधारण माणसं यांनी आम्हाला देणगी दिलेली आहे. किंबहुना माहितीसाठी सांगतो की ह्या देणगीसाठी पहिल्यांदा आम्ही सुरुवात केली, आम्ही संचालक मंडळाने पहिले पैसा जमा केला आणि आम्ही इतरांकडे मागायला गेलो. आम्हाला नैतिक अधिकार आहे आणि आम्ही हा सगळा लेखाजोखा, हा सगळा हिशोब आम्ही आमच्या समाज बांधवांना देणार आहोत. या ठिकाणी आपण ह्या वधूवर परिचय मेळाव्याच्या पुस्तिकेचा वापर करा, घरी जाऊन त्यांचे जे पालकांशी संपर्क करा आणि हा वधूवर परिचयाचा त्या मुलामुलीच्या लग्न जुळवण्यामध्ये उपयोग करून घ्या. ही आमची उद्देशिका आहे आणि साध्य व्हावी ज्याला तुम्ही प्रतिसाद चांगला दिला.
तर आमच्या ह्या वधूवर परिचय मेळाव्याचा खरं साध्य होईल. आणि ही वधूवर परिचय मेळावा 2016ला मी घेतला होता, पण मध्यंतरी आम्ही काय केलं सर, वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत होतो. आमच्या ह्या ट्रस्टचं कार्य आम्ही सातत्यपूर्ण चालू ठेवलं आणि आज त्याची परिमिती अशी की आम्ही त्या ठिकाणी वधूवर परिचय मेळावा घेतलेला आहे, तो संपन्न होत आहे. या ठिकाणी मी आमच्या सांगितलं गेलं पाहिजे, आम्ही या सगळ्या आमच्या या समाज बांधवांचं, आमच्या सगळ्या ट्रस्टचं आम्हाला मदत करणारे असतील, आमच्यासोबत आम्हाला कामासाठी बाहेरगावी जाण्यासाठी आमचे जे काही रविदादा त्यांची टीम असेल, कमलाकर राणाची टीम असेल, या सगळ्या टीमने हे काम केलेलं आहे. आज सांघिक आमचं यश आहे, व्यक्तिशः कोणाचं यश नाही आहे. सगळ्या संचालक मंडळांना तुम्ही सगळ्यांनी साथ दिली. पुन्हा एकदा मी या पालकांचे या ठिकाणी धन्यवाद करू इच्छितो आणि ज्या मुलांसाठी आम्ही आयोजित केलेला आहे त्या मुलांचं विशेष करून जास्त धन्यवाद, धन्यवाद, मुलींचं विशेष करून धन्यवाद.